नवापूर शहरातील मध्यवर्ती बसस्थानकाजवळील श्री शिवाजी हायस्कूलच्या मैदानावर सुरू असलेल्या द्वारकेश महादेव मंदिर सेवा समिती आयोजित श्री रुद्र महाशिवपुराण कथेचा गुरुवारी सायंकाळी समारोप होत आहे. मध्य प्रदेश राज्यातील सेंधवा येथील कथा प्रवक्ते राष्ट्रीय संत परमपूज्य श्री ललितजी नागर महाराज यांच्या सुश्राव्य वाणीतून नवापूरकर मंत्रमुग्ध होऊन जात आहेत. नवापूर येथील द्वारकेश महादेव मंदिर सेवा समिती व रुद्र ग्रुपद्वारा आयोजित श्री रुद्र शिव महापुराण कथा नवापूर शहरात सुरू आहे. आतापर्यंत अर्धनारेश्वर, शिव पार्वती विवाह, गणेश जन्मोत्सव, कार्तिक जन्मोत्सव आदी धार्मिक उपक्रम उत्साहात पार पडले. आज बुधवार दहा एप्रिल रोजी गणेश रिद्धी सिद्धी विवाह सोहळा पार पडला. तसेच उद्या गुरुवारी अकरा एप्रिल रोजी चंचुलापती उद्धार शिवमहापुराण पूर्णाहुती दुपारी साडेचार वाजेला होईल. त्यानंतर सायंकाळी सात वाजता महाप्रसाद वितरण होऊन शिव महापुराण कथेचा समारोप होईल. हजारो भक्तगण संगीतमय शिव महापुराण कथेत सायंकाळी सूर्यास्तानंतर शीतल चांदण्या रात्री कथेचा आनंद लुटत आहेत. दया करो मेरे भोलेनाथ, झूम झूम के नाचे भक्त तेरे चरणों में, राधे राधेचा जयघोष करीत महिला पुरुष भाविक भक्तिरसात चिंब होऊन नाचत आहेत. नवापूर शहर व परिसरच नव्हे तर Nandurbar, टोकर तलाव, नागलवाडी, चोपडा येथील भक्तगण मोठ्या प्रमाणावर हजेरी लावत आहे. गुरुवार अकरा एप्रिल रोजी सायंकाळी सात वाजता शिवमहापुराण कथेचा समारोप होऊन उपस्थित भाविकांना महाप्रसादाचे वितरण करण्यात येईल. भाविकांनी लाभ घेण्याचे आवाहन द्वारकेश महादेव सेवा समिती, रुद्र ग्रुप तसेच द्वारकेश महादेव महिला मंडळ व सकल हिंदू समाज नवापूर वासियांनी केले आहे.